पासून सगळ्यांचा एकच प्रश्न आणि सगळ्यांचे एकच कमेंट की दादा पूजा वहिनी आली का, तिनं काय बोलली, तुझ्यासोबत आली काय, आणि नाही आली तर तिनं काय बोलली. तर तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की काही जण काय म्हणत होते माहिती आहे का, की दादा तू ज्या वेळेस तिथं गेलास त्यावेळेस तू तिला समोर घेऊन का व्हिडिओ नाही बनवलास किंवा तिच्याजवळ तिच्या घरी जाऊन का नाही व्हिडिओ केलास, आम्हाला पण कळू दे. तर मग कसं आहे माहिती आहे का, मला एवढं सांगायचं आहे की त्या लोकांच्या घरी मी नाही जाऊ शकत. तिला मी तिथं जवळच होतं घर, तिच्या मामाचं घर आणि त्यांचं घर जवळच आहेत. तिला मी अलीकडे ये म्हणत होतो ना, मग तिनं आली नाही, ती तिथंच उभा राहिलेली होती आणि तिथूनच त्रिशाला बोलत होती की जा बापासोबत. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे पण मी ती कशी उभा राहून बघत होती ते. आणि तुमच्या या प्रश्नाचं उत्तर असा की दादा पूजा वहिनी तुझ्यासोबत आली काय, आली असेल तर दोघांना मिळून व्हिडिओ करा आणि जे काही झालं गेलं आहे ते सर्व काही सोडून द्या आणि लेकरासाठी आता तरी इथून पुढं व्यवस्थित राहा, नीट राहा. तर तुम्हाला सांगतो मी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय मी की तिनं माझ्यासोबत आली नाही आणि ती काय अलीकडं आलीच नाही. त्रिशाला मग मी तिथूनच जा जा म्हटलं, त्रिशा काय जात नव्हती, तिला उगं म्हटलं त्रिशा जा मला प्यायला पाणी आण, ती गेली वरती आणि मी निघून आलो. आणि राहिला प्रश्न रोहन आर्यनचा, आपल्या कल्पनाताई निमोताई म्हणत होत्या की दादा लेकरांना पण भेटून ये, लेकरांकडं पण जाऊन ये. ते लांब होते त्यामुळं काही तिकडं मी जायला नाही, ते शेतात गेलेले होते त्यांनी, त्यामुळं मी तिथूनच आलो आहे परत. जेव्हा पण जाईल तेव्हा पण. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही मला म्हणता तिथं जा जा जा, पण तिथं गेल्याच्या नंतर ते भांडणं करण्यापेक्षा आपण लांबून राहिलेलं बरं. आज मला एका ठिकाणी आलो आहे मी जेवणासाठी. आज वेळ अमावस्या, तुम्हाला वेळ अमावस्याच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या देखील तुम्हाला ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर ताईंनो दादांनो, कसं आहे माहिती आहे का, तिथं जाऊन भांडणं करण्यापेक्षा आपण लांब राहिलेलं बरं असतंय, बरोबर की नाही. आणि तिला कितीतरी बोलवण्याचा प्रयत्न केला पण ती काय आली नाही. आणि आज मी जेवणासाठी आलो आहे बाहेर, तुम्हाला म्हणजे दाखवतो इकडं कसं काय असतोय, शेतात जाऊन काय काय करतात काय नाही सर्व दाखवेल मी. आता खूप जणांच्या कमेंट अशा आल्या की दादा कितीतरी चांगला आहे, ही वहिनी अशी का वागते, आता अशी का वागते काय माहीत, आता ते देवालाच माहीत. तिला चल म्हणतोय तरी काही येत नाही, तिला तिथं किती बोलवण्याचा प्रयत्न केला तरी तिथं काही ती आली नाही.
त्रिशा खूप गोड आहे, त्रिशाला तिथंच राहू द्या दादा, तिच्याकडेच. आणि काही जण म्हणतात की दादा तिथं गेल्यापासून त्रिशा मस्त दिसते, तिच्याकडेच राहू द्या. ताईंनो, माझ्या ताईंनो, मी पण त्रिशाची तशीच काळजी घेत होतो ना. मी पण तिला तसंच, तिनं बराबर तो मी नवीन ड्रेस घेतलेला आपण नाही का, तो मी दाखवला होता तुम्हाला, बघा त्रिशा कशी दिसते म्हणून, तो तर ड्रेस होता तिच्या अंगावरचा. तिला माहीत झालेलं मी जातोय तिकडे, मग तिनं पण तरी पण लेकरं आईजवळ असले की फरक असतोयच म्हणा, की लेकरं आई आणि बापात खूप फरक असतोय. एक वेळेस बाप नसला तरी चालतोय लेकरांना, पण आई असायला हवी. आईची माया वेगळीच असते ना हो, आणि लेकरं पण आईशी खूप अटॅच असतात, मग त्यामुळं आहेत खुश. आता काही जण म्हणतात शाळा शाळा लेकरांची शाळा लेकरांची शाळा. आता काय करावं, पहिली दुसरीला दुसरी आणि चौथीला तर आहेत, बुडाली तर बुडाली शाळा, मगन काय. जरासा इथं सा हे आहे, मंदिराचं काम सुरू आहे, मग जरा व्यवस्थित दिसेना, काळा काळा दिसतोय यामध्ये. आणि एकतर आपला मोबाईल खूप साधा आहे हो, खूप साधा म्हणजे दहा हजाराचा मोबाईल आहे फक्त आपला, खूप जुना, चार पाच वर्षापूर्वीचा, त्यामुळे यामध्ये एवढी क्वालिटी नाही आहे. आणि आपला तसला फोर जीचा साधा मोबाईल आहे, फोर जी थ्री जी काय असते तसला, असा काय हायफाय मोबाईल वगैरे नाही आहे. मग यामध्ये काळा काळा दिसतं, आपलं जे रिअल आहे तेच दाखवतंय, परंतु असं फिल्टर वगैरे ते काय नसते. काय काळा आणि गोरं दोन कलर आहेत, देव काळाच आहे, काळा सावळाच. आणि कुठं आपल्याला आता आता तो लग्नाचा आणि फिग्नाचा तसला तर विषयच काढणार नाही बाबा. आणि तशा कमेंट पण आल्या तरी पण मी काय कधी कोणाच्या वाचणार पण नाही आणि त्यांच्यावरती महत्त्व देऊन व्हिडिओ पण बनवणार नाही. तर त्यांनी तसंच भुंकू भुंकून बसू बापडीच, काय करायचं आपल्याला. मस्त वातावरण आहे बरं का माझ्यासमोर, असं वाटतंय एखाद्या डोंगरात आलोय. आपल्या दादानं म्हटलं होतं संन्यास घे जाऊन, तशा प्रकारेच आलोय मी संन्यास घ्यायला. हे काय इकडं मस्त असं डोंगराळ भाग आहे, तर डोंगरावरती असं मंदिराचं काम चालू आहे. इकडे पूर्ण शेती अशी आहेत, काही ठिकाणी एखादे एखादे घर आहेत असे दिसतोय ना, सर्व शेती आहे. इकडं चालू आहे बघा काहीतरी पूजा वगैरे करतात. समजा आपल्या घरातली जुनी माणसं किंवा काही माणसं अपघातानं किंवा असं मृत्यू पावलेले आहेत, त्यांना पण नैवेद्य वगैरे दाखवतात. त्या तिथं चालू आहे बघा तिकडं. जरा व्यवस्थित दिसेना, आपला मोबाईल साधा सुद्धा आहे ना, जाऊ द्या <laughs> जसा आहे तसा.
आणि काय काय आज असतंय ते तो दाखवतो तुम्हाला मी. आणि तुमच्या प्रश्नाचं तर तुम्हाला उत्तर भेटलंच असेल की बाबा तिनं आपल्यासोबत अजून काय आली नाही. लेकरांकडं तुम्ही म्हणताय मोप मला तिकडं का नाही गेला दादा, पण ते लांब होते शेतात. आता मी नेक्स्ट टाईम गेलो ना दाखवेल मी सगळ्यांनाच. तिला पण बोलवण्याचा प्रयत्न करू. काल तिचा मामा मामी पण नव्हते ना घरी, मग त्यामुळं कुठं बोलवलं तिला, नाही बोलवलं. मग पुढच्या वेळेस मी गेलो काय तर मग नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. शांत वाटतंय, असंच वाटतंय इथंच मस्तपैकी सेटल व्हावं डोंगरावर आणि राहावं. खरंच हो, वैतागलेला माणसाचं काय असतंय, आपलं खाणं पिणं निवांत फिरणं, एकटा जीवन सदाशिव. हा तसंच आहे आता आपलं, एकटा जीवन सदाशिवच राहायचं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत, काय काय करतो आम्ही ते दाखवू तुम्हाला.